सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर जीवामृत हे अशा प्रकारे पाण्यात मिक्स करून केळीच्या झाडाच्या बुडाशी टाकल्यावर त्या झाडाला मोठ्या प्रमाणात वाढ भेटते, त्याचबरोबर चकाकी भेटते व केळीचं जे फळ असतं ते योग्य वेळेवर लागण्यास मदत या ठिकाणी होत असते. त्यामुळे आपण घनजीवामृत जीवामृताचा जर प्रयोग केला तर सूक्ष्मजीवाणू मोठ्या प्रमाणात त्या झाडासाठी उपलब्ध होत असतात व जमिनीला अनेक प्रकारचे छेद केल्यामुळे आपण त्याला पाणी सोडल्यानंतर ते पाणी त्या फळाला भेटण्यासाठी मदत या ठिकाणी होत असते व त्याच्या मुळ्या मोठ्या प्रमाणात वाढण्यास मदत झाल्यामुळे ते जे फळझाड आहे ते वाढीस लागून आपल्याला योग्य अंतराने वाढ या ठिकाणी दाखवत असतं. तसेच जी चकाकी असते नैसर्गिक ती त्याला भेटण्यास मदत या ठिकाणी होत असते. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.